नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी झटकेपट आणि सोप्या पद्धतीने ब्रोकलीची भाजी दाखवणार आहे. अगदी ब्रोकलीची भाजी ना खूप चवीला खूप छान लागते, एकदम टेस्टी लागते. तर आता आपण झटकेपट अशी बनणारी ही भाजी आहे ही आपण बघूया. ही आहे ब्रोकली आणि ब्रोकली म्हटलं तर आपला पिवळा जसा फ्लावर असतो त्याचाच प्रकार आहे, थोडा हिरवागार असतो. तर आज आपण ह्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहेत. तर आता हे सर्वप्रथम आहे ना, ही ब्रोकली आहे ना, मी ही कापून घेते. ब्रोकलीची भाजी आहे ना ती कापून झाली आहे. मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी हे गरम झालं आहे. आता ह्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते, त्यानंतर थोडी हळद घालते आणि मिक्स करून घेऊया. आणि ही ब्रोकलीची भाजी आहे ना मी सर्व कापून घेतली आहे, आपण ही पाण्यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता ही भाजी आहे ना कापून झाल्यानंतर आपण थोडीशी गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायची आहे, जास्त उकळून घ्यायची नाही आहे. एक थोडासा एक उकळा आला की आपण गॅस बंद करायचा आहे. आता ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ घातलं आहे, कारण ही भाजी आहे ना त्याच्यामध्ये बरीचशी धूळ उडते, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कधी कधी कीटक वगैरे असू शकतो आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये औषधं वगैरे मारली असतात, त्याच्यासाठी आपण गरम पाण्यामध्ये हे थोडंसं उकळून काढायचं आहे. आणि उकळून काढल्यानंतर मी पुन्हा हे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आणि एका चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे. आता या भाजीला ना मी उकळा घेतलेला आहे. आता गॅस बंद करूया. आता भाजी बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक मोठा पळी तेल घातलेला आहे. आता फोडणीसाठी आपण राई घालूया. जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही राई घातली तरीसुद्धा चालेल. मी एक अर्धा चमचा घातलेली आहे. हिंग पावडर अर्धा चमचा, जिरं एक छोटा चमचा, कढीपत्ता, ओवा घालते एक पाव चमचा. ओवा घालायचा आहे, ओव्याने खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक असा कापून घेतलेला आहे, तो घालूया फोडणीसाठी. मिक्स करून घेऊया. कांदा कोमजल्यानंतर ह्यामध्ये मी एक मोठा टॅमॅटो घेतला आणि तो सुद्धा बारीक असा कापून घेतलेला आहे, तो घालूया.
तो सुद्धा मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी जवळजवळ अर्धा चमचा मीठ घालते, मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यामुळे ना कांदा आणि टोमॅटो लगेच आपलं कोमजतं आणि म्हणजे शिजून लगेच रेडी होते. एक दोन मिनिटांसाठी आपण हे परतवून घेऊया. आता कांदा आणि टोमॅटो थोडंसं शिजून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी एक बटाटा घेतला आणि तो बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो घालूया. बटाटा तुम्हाला ऑप-, म्हणजे ऑप्शन आहे, तुम्हाला घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण बटाटा घातल्यानंतर भाजी खूप छान लागते. आता एक दोन मिनिटांसाठी हे मी परतवून घेते. आता बटाटा आहे ना आपण तेलात थोडा परतवून घेतला आहे, म्हणजे थोडासा आपण शिजवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते अर्धा चमचा, ती सुद्धा मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर मी परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे मसाले. मी घालते एक छोटा चमचा मिरची पावडर, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर आणि एक छोटा चमचा गरम मसाला आणि दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. हा शेंगदाणे आपण भाजून घेतल्यात, त्यानंतर मिक्सरला वाटून घेतले आहेत. बारीक अशी मी पावडर करून घेतली आहे, एकदम बारीक नाही, थोडी अशी बारीक आपण करून घेतली आहे. आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी जे मसाल्याचा वापर केला आहे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार सुद्धा घालू शकता. सर्व मसाले घातल्यानंतर मी एक मिनिटासाठी परतवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचे ब्रोकली. आता ह्यामध्ये ना मी हळद घातलेली नाही आहे, कारण आपण कसं उकळताना ह्यामध्ये हळद आणि मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता पुन्हा हळद घालणार नाही आहे. आणि मीठ जे घातलेलं आहे ते सुद्धा आपण अगोदर घातलं होतं, त्याच्यासाठी मी थोडंसंच घातलेलं आहे. आता ही सर्व भाजी आहे ना मी टाकून घेते. आता ही भाजी टाकल्यानंतर मी मिक्स करून घेते. ब्रोकलीची भाजी आहे ना ही खूप पौष्टिक आहे आणि ह्या अगोदर आपल्या बऱ्याचशा अशा आपण व्हेज भाज्या म्हणजे खूप बनवलेल्या आहेत आपल्या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्यासुद्धा बघू शकता. त्यासाठी जर का नवीन असतील चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड होतात त्या तुम्हाला बघायला मिळतील. आणि गरम मसाला जो मी आता टाकलेला आहे त्याचा व्हिडिओसुद्धा आपण बनवलेला आहे, तोसुद्धा तुम्ही बघून घ्या. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हटलं तर आपलं दुसरं चॅनल देखील आहे, टिप्स फॉर लाईफ हे आपल्या चॅनलचं नाव आहे. त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि त्या व्हिडिओ तुम्हाला आवडल्या तर त्यालासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. आता मी सर्व ही भाजी आहे ना ही मिक्स करून घेतलेली आहे. आता ही भाजी आहे ना मी सर्व मिक्स करून घेतलेली आहे. ह्यामध्ये आपण पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही आहे. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आपण शिजून घ्यायची आहे आणि अधूनमधून आपण चमचा फिरवायचा आहे. ब्रोकलीची भाजी आहे ना आपण अधूनमधून दोन वेळा चमचा फिरवलेला आहे. आता पुन्हा आपण प्लेट करून बघूया.
चमचा फिरवून बघूया आणि भाजी देखील मस्त शिजलेली आहे. थोडासा बटाटा शिजलाय का बघूया आपण. कारण ह्या अगोदर कसं आपण ब्रोकली आहे ही पाण्यामध्ये उकळून घेतली होती, त्यामुळे ह्या भाजीला काही जास्त काही शिजायला वेळ लागत नाही. आणि बटाटा देखील आपण तेलावर थोडासा परतवून घेतला होता, बटाटा सुद्धा खूप छान शिजलाय. ह्यामध्ये आपण एक मूठभर कोथिंबीर घालूया. कोथिंबीर थोडी जास्तच घालायची आहे. त्यानंतर ओला मी नारळ घेतलेला आहे, तो खवून घेतलेला आहे, तो घालूया. मिक्स करून घेऊया. ही भाजी आहे ना खूप छान लागते, टेस्टी लागते एकदम. आणि ह्याच्यामध्ये ना भरपूर प्रोटीन्स आहेत, कॅल्शियम आहे, विटॅमिन्स आहे, त्यामुळे ही भाजी आहे ना जरूर सगळ्या, सगळ्यांनी करून खावी. आता नारळ आणि कोथिंबीर घातल्यानंतर हे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक दोन मिनिटांसाठी पुन्हा आपण ह्यावर झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ द्यायची आहे. दोन मिनिटं झालेत, आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त अशी वाफ आलेली आहे. आता आपण पुन्हा ही मिक्स करून घेऊया आणि ब्रोकलीची भाजी आहे ही रेडी झाली आणि खूप सुंदर अशी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला ब्रोकलीची भाजी कशी बनवायची ते दाखवले आहे. झटकेपट अशी बनणारी ही भाजी आहे आणि कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व रेसिपी कशा वाटतात म्हणजे आवडतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा मला सांगू शकता आणि जर का आणखीन काही सजेस्ट करायचं असेल ते सुद्धा तुम्ही मला करू शकता. तर तुम्ही चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. लाईक देखील करा आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही ब्रोकलीची भाजी कशी करायची ती माहिती पडेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. असेच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.